मित्रांनो, एका महिलेच्या लग्नाला 15 वर्ष झाली होती, मात्र तिला काही केल्या मूल होत नव्हतं. बिचारी या धक्क्यातून बाहेर निघत नव्हती. एका बाजूला तिच्या घरचे तिला टोमणे मारत होते, तर दुसऱ्या बाजूला ती जर घराबाहेर पडली तर गावातील लोक देखील तिला अपशकुनी म्हणत होते. तिला टोमणे मारत म्हणायचे की हिला घरात तरी कशाला ठेवलं असेल, जर कमीत कमी हिच्याऐवजी एखादी म्हैस जर ठेवली तर ती म्हैस किमान दूध तरी देते आणि जरी दूध नसली देत तर ती शेण तरी देते, म्हशीपासून काहीतरी कमाई तरी होते. काही लोक म्हणायचे की हिला मंदिरात जाऊन दिले नाही पाहिजे, ही स्त्री अपशकुनी आहे. या स्त्रीचे पाहुणे रावळे हिला टोमणे मारत असायचे. पाहुणे म्हणायचे की हिच्यामध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे, हिच्यामध्येच काहीतरी गडबड आहे. हिची सासू म्हणायची की माझ्या नशिबामध्ये कदाचित नातवाचं सुख हे लिहिलेलंच नाहीये. अशा प्रकारे या महिलेचा खूप छळ होत होता, तिला अपमानित करण्यात येत होतं आणि ही महिला चुपचाप हे सर्व सहन करत होती, ऐकत होती, मात्र ती आतमधून पूर्णपणे तुटलेली होती. एक दिवस या महिलेची भेट डॉक्टरांसोबत होते. डॉक्टर तिला रूममध्ये बनलेल्या केबिनमध्ये बोलावतात. महिला केबिनमध्ये जाते. त्यानंतर डॉक्टर तिच्या योनीमध्ये ते मशीन टाकतात आणि जसं त्या ठिकाणी डोकावून बघतात तेव्हा डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकून जाते. कारण हे प्रकरण काहीसं तसंच होतं. जेव्हा ही संपूर्ण घटना आपण ऐकाल तेव्हा आपण देखील हादरून जाल. जर आपल्या माहितीमध्ये कोणी अशी आई आहे जिला मूल होत नाहीये, कोणी असे आईवडील आहे की त्यांना मुलाची प्राप्ती होत नाहीये, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा, कारण या व्हिडिओमध्ये अशी माहिती आहे ज्यांना मूल होत नाही ते जर त्या ठिकाणी गेले तर त्यांना 100% खात्रीशीर पुत्रप्राप्ती ही होईलच. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेला सुरुवात होते बिहारच्या पटना जिल्ह्यामधून आणि या पटना जिल्ह्यामध्येच राहणारी सरिता देवी. सरिता देवीचे वय 36 वर्ष आहे. सरिता देवी मूळची नवादा जिल्ह्यातील राहणारी आहे. सरिताचे लग्न राजेश कुमार सोबत झाले होते. राजेश कुमारने बिना हुंडा घेतल्याचंच तिच्यासोबत लग्न केलं होतं आणि तिला आपल्या घरी पटनाला आणलं होतं. सरिता आणि राजेशचं लग्न अगदी धूमधडाक्यात पार पडलं होतं. नवीन नवरी घरी आलेली होती. राजेश त्याच्या पत्नी सरितावरती खूप प्रेम करत होता आणि सुरुवातीला सरितावरती तिच्या घरचे म्हणजे राजेशचे आईवडील देखील तिच्यावरती खूप प्रेम करत होते. राजेशची बहीण देखील तिला वहिनी वहिनी करत तिच्यासोबत बातचीत करत होती आणि सर्व काही यांच्यामध्ये सुरळीत चालू होतं. लग्नाच्या 1-1.5 वर्षानंतर राजेश आणि सरिता मुलाचा प्लॅन बनवतात. दोघेही विचार करतात की आता आपल्याला एखादं मूल जन्माला आलं तर काही हरकत नाही, कारण जास्त लेट होऊन पण उपयोग नसतो. आता आपलं मापात वय आहे, या वयात जर मूल झालं तर सर्व काही सुरळीत होऊन जाईल, सर्व व्यवस्थित होऊन जाईल. काय सांगावे, पुढे चालून वय जास्त झालं तर मूल होण्यास देखील प्रॉब्लेम येत असतात, अडचणी येत असतात. अशा प्रकारे राजेश आणि सरिता दोघेही ठरवतात की एखाद्या मुलाला जन्म द्यायचा. आणि त्यानंतर राजेश आणि सरितामध्ये दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शरीर संबंध बनू लागतात. मात्र या गोष्टीला बरेचसे दिवस होऊन गेल्यानंतरही सरिताला असं काही जाणवत नाही की तिच्या पोटामध्ये मूल वाढत आहे. जेव्हा सरिताच्या हे लक्षात येतं तेव्हा ती राजेशला म्हणते. तेव्हा राजेश सरिताला म्हणतो की एवढं टेन्शन घेऊ नको, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ, तेथे डॉक्टरांचा सल्ला घेऊ, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गोळ्या औषधं घेऊ आणि आपला हा प्रॉब्लेम क्लिअर होऊन जाईल, आपल्याला मूल होऊन जाईल. आणि अशा प्रकारे सरिता आणि राजेश डॉक्टरांची भेट घेतात. त्या ठिकाणी ट्रीटमेंट केली जाते, अल्ट्रासाऊंड केली जाते, सरिताचा विलाज करण्यात येतो आणि अनेक दिवस हा विलाज चालतो. एक वर्ष होऊन जातं, मात्र सरिताला मुलाचा कोणताही मागमूस लागत नाही. सरिता काही केल्या प्रेग्नेंट राहत नाही. त्यानंतर राजेश सरिताला वेगवेगळ्या डॉक्टरांकडे घेऊन जाऊ लागतो. वेगवेगळ्या डॉक्टरांकडून वेगवेगळ्या ट्रीटमेंट करण्यात येते, वेगवेगळा विलाज करण्यात येतो. मात्र तरीही सरिताला दिवस राहत नव्हते, सरिता प्रेग्नेंट होत नव्हती. आता यांच्या लग्नालाही अनेक वर्ष झाले होते. दवाखान्यांमध्ये भरपूर पैसा खर्च झाला होता, मात्र यांना समाधान मिळाले नव्हते. त्यामुळे राजेशच्या घरचे देखील आता सरिताला टोमणे मारू लागले होते. राजेशची आई सरिताला म्हणू लागली होती की तू जेव्हापासून आमच्या घरी आली तेव्हापासून आमच्या घरात अपशकुनच घडत आहे. राजेशची बहीण राजेशला म्हणत होती की कदाचित या स्त्रीला मूल होणारच नाही, ही स्त्री उलटा आहे, अपशकुनी आहे, ही मुलाला जन्म देऊ शकत नाही, त्यामुळे भाऊ तू दुसरं लग्न करून घे, हिला घटस्फोट देऊन टाक, ही काही कामाची नाही. सरिता हे सर्व ऐकत होती, रडत होती. ती शांतपणे ऐकत होती, कोणालाही उत्तर देत नव्हती, कारण उत्तर देण्यासाठी तिच्याकडे काहीही नव्हतं. तिच्या ट्रीटमेंटमध्ये भरपूर पैसा खर्च झालेला होता, त्यामुळे ती स्वतःला दोषी समजत होती आणि घरच्यांचं गुपचूप बोलणं ऐकत होती. घरचे इकडे टोमणे मारत होते आणि हेच कमी होतं तर ती घराबाहेर पडल्यानंतर बाहेरचे देखील तिच्याकडे बघून नाक मुरडत होते. बाहेरचे लोक म्हणायचे की हिला मंदिरात जाऊ दिलं नाही पाहिजे, ही अपशकुनी स्त्री आहे, ही काही कामाची नाही, जी स्त्री मुलाला जन्म देऊ शकत नाही ती स्त्री काही कामाची नसते. हे सर्व सरिताला आता सहन करावं लागत होतं. आता राजेशच्या घरचे राजेशला फोर्स करू लागले की तू सरिताला सोडून दे, तिला घटस्फोट देऊन टाक आणि तू दुसरं लग्न करून घे, म्हणजे जेणेकरून आम्हाला नातवाचं तोंड बघायला मिळेल. मात्र राजेश घरच्यांचं ऐकण्यास तयार नसतो. राजेश त्याच्या पत्नीवरती सरितावरती प्रेम करत असतो आणि राजेश काही केल्या घरच्यांचं ऐकत नाही, म्हणून राजेशच्या घरचे एके दिवशी राजेशला आणि सरिताला घरातून बाहेर हाकलून देतात. राजेश सरिताचा हात धरून पटनाला जातो आणि पटनामध्ये एक 10 बाय 10चा रूम भाड्याने घेऊन त्या ठिकाणी राहू लागतो आणि तेथूनच तो त्याच्या कामावरती जात असतो. राजेश एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत असतो. मात्र ही जी सरिता होती, ही सरिता तेथे पटनाला भाड्याच्या रूममध्ये जाऊन राहत होती. 10 बाय 10च्या रूममध्ये राहत होती. तेव्हा ही सरिता पूर्णपणे एकटी पडलेली होती. तिला कोणाचाही आधार नव्हता, तिला कोणीही चांगलं म्हणत नव्हतं, तिला नातेवाईक कधी प्रेमाने बोलत नव्हते. हे तर काहीच नाही, तिचे आईवडील देखील तिच्यासोबत चांगले बोलत नव्हते. आता तेथे गेल्यानंतर देखील सरिता नेहमी देवाच्या फोटोसमोर हात जोडून बसलेली असायची. देवाला प्रार्थना करत राहायची की मला मूल होऊ दे. या दरम्यान ती अनेक बाबा भक्तांकडे गेली होती, मात्र तिला समाधान मिळत नव्हते. तिने अनेक वेगवेगळ्या डॉक्टरकडे विलाज केला होता, तरी देखील तिचा फायदा झाला नव्हता. उलट वेगवेगळ्या डॉक्टरची वेगवेगळी फीस देता देता त्यांचे नाकीनऊ आले होते. आता त्यांना खाण्यापिण्याच्या पैशांसाठी देखील तंगी आली होती. एक दिवस राजेश त्याच्या कंपनीमध्ये काम करत असताना त्याला त्याचा मित्र लखन भेटतो आणि त्या लखनला हा राजेश म्हणतो की आम्ही खूप त्रस्त आहोत, दुःखी आहोत, आम्हाला आमच्या घरच्यांनी घराबाहेर काढून दिलं आहे, आम्हाला आता खाण्यापिण्यासाठी देखील पैसे उरत नाही, आमचे भरपूर पैसे या ट्रीटमेंटमध्ये गेले, दवाखान्यामध्ये गेले, तेव्हा तू तरी आमची काहीतरी मदत कर. राजेशचा मित्र लखन म्हणतो की नक्की प्रॉब्लेम काय आहे, मला सविस्तर सांग. तेव्हा राजेश त्याच्या मित्र लखनला सांगू लागतो, तुझ्या वहिनीला दिवस राहत नाही, ती प्रेग्नेंट होत नाही, आम्ही अनेक ठिकाणी विलाज केला मात्र काही उपयोग झाला नाही, आता आमचा पैसा देखील संपला आहे आणि आम्ही निराश झालो आहोत. मात्र त्यावेळी राजेशचा जो मित्र असतो लखन, तो लखन त्याला सांगतो की येथे पटनामध्ये एक मोठे IVF centre आहे, तेथील डॉक्टर खूप चांगले आहेत. त्या डॉक्टरनी आजपर्यंत जी केस हातात घेतली, ज्या स्त्रीची ट्रीटमेंट केली, त्या स्त्रीला समाधान मिळाले आहेत, कोणतीही ट्रीटमेंट त्या ठिकाणी फेल गेलेली नाही. लखन म्हणतो माझी स्वतःची वहिनी 2 वर्षांपासून प्रेग्नेंट राहत नव्हती, जसं वहिनीचा विलाज त्या ठिकाणी सुरू केला आणि काही महिन्यातच त्या ठिकाणी वहिनी प्रेग्नेंट राहिली. तू जर त्या डॉक्टरांकडे गेला, पटनाच्या त्या IVF सेंटरमध्ये गेला तर तुझे समस्येचे नक्कीच समाधान त्या ठिकाणी होईल. आणि त्यानंतर हा लखन त्याच्या मित्राला राजेशला काही पैसे उधार देतो आणि जशी सुट्टी होते राजेश घरी जातो आणि आपली पत्नी सरिताला त्या IVF सेंटरबद्दल सांगतो. सरिता म्हणते एवढं सर्व करून बघितलं, एवढे वर्ष झाले मूल होत नाही, आता शेवटचा हा पर्याय देखील करून बघूयात.
आणि त्यानंतर सुट्टी काढून राजेश आणि सरिता त्या IVF सेंटरमध्ये जातात, त्या डॉक्टरांना भेटतात. त्यांची सर्व हकीकत, त्यांच्यासोबत घडत असलेलं, त्यांनी आजपर्यंत किती ट्रीटमेंट केली, किती हॉस्पिटलमध्ये गेले, किती पैसे लुटले, हे सर्व त्या डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांनी त्यानंतर ट्रीटमेंट सुरू केली. अनेक विविध प्रकारचे विलास तेथे केले, अल्ट्रासाऊंड करण्यात आलं आणि त्यानंतर डॉक्टरांना सरिता प्रेग्नेंट न राहण्याचं मूळ कारण समजलं आणि त्यानुसार डॉक्टरांनी आता गोळ्या औषधे देण्यास सुरुवात केली. आणि या ट्रीटमेंटला असे तसे आता 6 महिने पूर्ण झाले होते. आणि 6 महिन्यानंतर जेव्हा त्या डॉक्टरांनी सरिताला हॉस्पिटलमध्ये बोलावले, जेव्हा सरिता डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेली तेव्हा डॉक्टरांनी तिचा चेकअप केला आणि चेकअप केल्यानंतर डॉक्टर तिला म्हणाले की अभिनंदन, तुझ्या पोटात 2 महिन्यांचं बाळ वाढत आहे. जेव्हा सरिता डॉक्टरांच्या तोंडून हे शब्द ऐकते तेव्हा सरिता पूर्णपणे त्या ठिकाणी स्तब्ध होऊन जाते, शांत होऊन जाते. हे शब्द ऐकण्यासाठी कदाचित सरिता 15 वर्षांपासून त्रस्त झालेली होती. तिला असं वाटत होतं की असे शब्द मी आयुष्यात कधीही ऐकू शकणार नाही, इतकी ती निराश झालेली होती. मात्र आज हे असे शब्द जेव्हा तिने ऐकले तेव्हा तिच्या डोक्यात ते लवकर गेलंच नाही, जणू काही तिच्या कानात ते घुसलंच नव्हतं. मात्र जेव्हा तिच्या लक्षात आलं की डॉक्टर काय म्हणाले, त्यावेळी ही सरिता त्या ठिकाणी ओक्साबोक्शी रडू लागली आणि त्या ठिकाणी डॉक्टरांचे तिने पाय पकडले. ती डॉक्टरांना म्हणत होती की तुम्ही आज आमच्यासाठी देवापेक्षा काही कमी नाहीये. 15-16 वर्षांपासून मला मूल होत नव्हतं. आमच्या घरचे आम्हाला टोमणे मारत होते आणि या गोष्टीमुळं त्यांनी आम्हाला घरातून बाहेर हाकलून दिलं होतं. हे तर काहीच नाही, माझे स्वतःचे जन्मदाते आईवडिलांनी देखील माझ्यापासून तोंड फिरवलं होतं. मात्र आज तुम्ही मला ही आनंदाची बातमी दिली. तुम्ही आमच्यासाठी एक देव माणूसच आहात. तुमच्यामुळेच मी आज आई बनू शकणार आहे. आई बनण्याचा आनंद माझ्यापेक्षा जास्त कोणालाच होणार नाही. आणि या सरिताचं असं बोलता बोलता रडणं ऐकून त्या डॉक्टरांच्या डोळ्यात देखील अश्रू येऊ लागले. डॉक्टर देखील त्या ठिकाणी रडू लागले होते आणि तिकडे असणाऱ्या पेशंटच्या डोळ्यांतून देखील अश्रू निघाल्याशिवाय राहिले नव्हते. त्यानंतर त्या ठिकाणी राजेश आला होता. राजेश देखील त्या डॉक्टरांचे हात जोडून पाया पडत त्यांचे आभार मानत होता आणि त्या ठिकाणी रडत होता. काही महिन्यानंतर सरिता 2 जुळ्या मुलांना जन्म देते. मुलं खूप फ्रेश असतात, टवटवीत असतात, खूप सुंदर असतात. आणि जेव्हा राजेशच्या घरच्यांना ही बातमी लागते की सरिताने 2 जुळ्या मुलांना जन्म दिला आहे, तेव्हा ते घरचे देखील खुश होतात. ते देखील त्यांना भेटण्यासाठी येतात आणि त्यांना म्हणतात की मागच्या गोष्टी आता सोडून द्या. जे लोक सरिताला टोमणे मारत होते ते लोक देखील तिचं अभिनंदन करण्यासाठी येतात.
जे लोक सरिताला वांजोटी म्हणत होते तेच लोक आता सरितासोबत गोड गोड बोलू लागतात. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की पटनामध्ये एक प्रसिद्ध IVF centre आहे. त्या ठिकाणी जर एखादी महिला काही केल्या प्रेग्नेंट होत नसेल, तिला मूल होत नसेल, तर त्या महिलेसाठी तेथे चांगल्या प्रकारे उपचार करण्यात येतात. त्या ठिकाणी मेलचं स्पर्म काढून त्यावरती प्रक्रिया करण्यात येते आणि त्यानंतर इंजेक्शनद्वारे ते महिलेच्या बॉडीमध्ये सोडण्यात येते आणि त्यानंतर आपले स्वतःचेच त्या ठिकाणी मूल जन्माला येत असते. या ठिकाणी विविध प्रकारचे औषधे असतात, नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला असतो, अनेक प्रकारचे विलास त्या ठिकाणी केले जातात, चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते आणि तेथे 100% मुलाची हमी दिली जाते. महिला ही आपल्या पतीपासूनच त्या ठिकाणी प्रेग्नेंट होते, फक्त ही प्रक्रिया इंजेक्शनद्वारे पार पाडण्यात येते. एवढे मात्र मी 100% खात्रीशीर आपणास सांगू शकतो. ज्या महिलांना मूल होत नाही ते त्या पटनामध्ये IVF सेंटरमध्ये गेले असता त्यांना 100% मूल होण्याची खात्री आहे. काही पैसे नक्कीच जातील, मात्र तुम्हाला समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करण्याचा होता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.